आज बनवूया मकर संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू. हे लाडू अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येतात, अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतात. चला तर मग लाडूची रेसिपी पाहूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटीभर तीळ घालून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि मंद आचेवरती तिळाला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ नेहमी मंद आचेवरतीच भाजावे आणि खूप लालसर वगैरे असे भाजू नयेत, नाहीतर ते कडवट लागतात. तीळ आपले छान खरपूस होईपर्यंत भाजले गेलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. मीडियम आचेवरती गुळाला तेलामध्ये विरघळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट गूळ देखील तेलामध्ये विरघळला आहे. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा विरघळलेला गूळ टाकून बघायचा आहे अशा प्रकारे, आणि गुळाची गोळी बनते की नाही ते बघायचं आहे. तुम्ही बघू शकता गुळाची अशी गोळी बनलेली आहे. असाच पाक आपल्याला हवा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून घेतल्या होत्या, ते देखील घालून घेऊया. तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. अगदी खूप थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर याचे लाडू वळणार नाहीत. आता फ्रीजचं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. अशा प्रकारे मी फ्रीजचं थंड पाणी हाताला लावून घेतलेलं आहे आणि थोडासा गोळा तोडून त्याचा लाडू बनवणार आहे. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा करू शकता. अशा प्रकारे झटपट लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू आपण बनवून घेणार आहोत. अतिशय सहज सोप्या पद्धतीने दहा मिनिटातच हे लाडू बनवून तयार होतात. सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही तिळगुळ लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.